नमस्कार, Nani's Goan Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, dhaba style veg momo. एका ढाबेवाल्या भैयाने दिलेली ही एक खास रेसिपी आहे. ही ढाबेवाले ना त्यांची सिक्रेट रेसिपी कधीच शेअर नाही करत, स्पेशली त्यांची momo chutney. पण thank God त्याने ही माझ्यासोबत शेअर केली. इतकंच नाही तर ती मी प्रत्यक्ष करताना बघितली. आज तीच रेसिपी अगदी जशीच्या तशी, फक्त अजिनोमोटो आणि फूड कलर स्किप करून तुमच्यासोबत शेअर करते. चला सुरू करूया.
मोमोज करताना सगळ्यात सुरुवात करायची ती पीठ मळून. इथे मी 2 कप मैदा घेते, याच्यात थोडंसं मीठ घालते. आता हे पीठ आपल्याला एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. चपातीला जसं आपण पीठ मळतो त्याच्यापेक्षा घट्टसर पीठ आपलं तयार झालं पाहिजे. एकदम थोडं थोडं पाणी घालायचं आणि पिठाचा छान घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. आता हा पिठाचा गोळा मी असा खाली काढून घेणार आहे.
मोमोसाठी पीठ मळण्याची एक खास पद्धत आहे. असं पीठ हे स्ट्रेच करायचं, परत मिक्स करायचं आणि परत स्ट्रेच करून हे छान मळून घ्यायचं.
असं केल्यामुळे यातलं मॅक्झिमम ग्लुटोन रिलीज होतं आणि आपला डो एकदम सॉफ्ट असा तयार होतो. पीठ तुम्ही बघू शकता मी किती घट्ट मळलेलं आहे. पाणी एकदम थोडं घालायचं हे पीठ मळताना आणि या पद्धतीने हे पीठ असं मळून घ्यायचं. जितकं तुम्ही पीठ छान मळाल तितके मोमोज खूप छान तयार होतील. आता हे पीठ मी 10 मिनिटं असं मळून घेतलेलं आहे. याच्यावर आता थोडंसं तेल घालते. असे एका डब्यात घालून मी एक अर्धा तास हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता स्टफिंगसाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा कॅबेज, कोबी हा मी बारीक किसून घेतलेला आहे किसणीवर. आणि याच्यात घालते एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तर याच्यात घालते 1 चमचा मीठ आणि हे चमच्याने असं मिक्स करून आपण एक 15 मिनटं असंच ठेवूया. याला जे पाणी सुटतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मग आपण स्टफिंग सगळं तयार करून घेऊया.
चला आता बनवूया चटणी. या रेसिपीची खरी मजा ना या चटणीत आहे. या चटणीच्या टेस्टवरच या स्टॉलवाल्यांचा बिझनेस अवलंबून असतो. तर ही रेसिपी अगदी जशीच्या तशी फॉलो करा.
इथे मी घेतले मध्यम आकाराचे 2 आणि छोटे 2 असे 4 टोमॅटोज. चारही टोमॅटो छान कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी घेतले 4 काश्मीरी मिरच्या आणि त्याचे असे कात्रीने तुकडे करून घेतले, त्यामुळे या सगळ्या बिया आपोआप अशा बाहेर आलेल्या आहेत. बिया आपल्याला वापरायच्या नाही आहेत.
त्या पण याच्यात ॲड करते. आणि 10 ते 12 अशा या गोवन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण कात्रीने कापून घेतल्या आणि त्याच्या पण बिया अशा सगळ्या आपोआप बाहेर निघाल्या, या पण ह्याच्यात ॲड करते. या काश्मीरी मिरच्या आपण कलरसाठी वापरणार आहोत. ठेल्यावर किंवा बाहेर मार्केटमध्ये सगळे फूड कलर वापरतात, पण आपण त्याच्यासाठी हे ऑप्शन घेतलेलं आहे. आता ह्याच्यात ॲड करते हे कोथिंबिरीचा मागचा भाग, जे कोवळे देठ आहेत ते घेतलेले आहेत. मग 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच किंवा 1 इंच पण आल्याचा तुकडा घेतला तरी चालेल, छोटे तुकडे करून ह्याच्यात ॲड करते. ह्याच्यात घालते 1 चमचा मीठ आणि 1 छोटा चमचा साखर. या साखरेमुळे आपल्या टोमॅटोचा आंबटपणा छान बॅलन्स होणार आहे आणि अतिशय छान टेस्ट येते, तेव्हा थोडी तरी साखर नक्की घालायची आहे. आता ह्याच्यात घालते पाणी. हे सगळं छान बुडेल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्याला आता जवळजवळ 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. हे सगळं छान सॉफ्ट झालं पाहिजे.
आता हे सगळं मंद गॅसवर 15 मिनिटं आपण शिजवून घेतलेलं आहे. टोमॅटोच्या साली काढायची काही गरज नाही, तुम्हाला हवं असेल तर काढू शकता, असं सहज निघतात. नाही काढल्या तरी काहीच हरकत नाही. इथे आपण परत घालणार आहोत 1 छोटा चमचा काश्मीरी लाल पावडर. आता इथे थोड्याशा पाण्यात मी 1 छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, इथे ह्याच्यात घालते. आता हे परत मीडियम फ्लेमवर आपल्याला फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्या सॉसमधून पाणी वेगळं होईल
आणि आपल्या चटणीचं सगळं टेक्स्चरच बिघडून जाईल, म्हणून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालणं अगदी गरजेचं आहे.
आता तुम्ही बघू शकता हे थोडंसं याला जाडसरपणा आलेला आहे कॉर्नफ्लॉवरमुळे. 1-2 मिनिटं शिजलेलं आहे हे. गॅस बंद करते आता. आता थोडंसं थंड झाल्यावर हे सगळं एका मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याची आपण बारीक प्युरी तयार करून घेणार आहोत.
आता त्याच कढईत घेते 1 छोटा चमचा तेल, त्याच्यात थोडं ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालूया. याचा थोडा कच्चा वास जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आता त्याच्यात ॲड करते पातीचा कांदा, वरचा ग्रीन भाग घेतलेला आहे. 1 छोटा चमचा सोया सॉस घालते आणि थोडंसं फ्राय झालं की त्याच्यात तयार केलेली टोमॅटोची प्युरी घालूया.
अर्धा चमचा मीठ आणि 2 टीस्पून याच्यात टोमॅटो सॉस घालते. आता याच्यात घालते 1 चमचा मॅगी मसाला. हा मसाला आपण अजिनोमोटोचा सबस्टिट्यूट म्हणून वापरलेला आहे. याच्यामुळे आपल्या चटणीला एकदम चटपटीत अशी टेस्ट येणार आहे. याच्यावर थोडीशी ओली कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते.
मोमोजसाठी स्टफिंग तयार करून घेऊया. फक्त एक छोटा चमचा कढईत तेल घेतलेला आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा. याच्यात घालते बारीक चिरून घेतलेलं आलं आणि लसूण. याच्यात घालते आता किसून घेतलेला गाजर.
आपण जो कोबी आणि कांदा चिरून ठेवला होता त्याला खूप पाणी सुटलेलं आहे, ते असं हातानेच घट्ट पिळून आपण याच्यात घालूया. ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, कारण आपल्याला स्टफिंग थोडंसं ड्रायच ठेवायचं आहे आणि ह्या पूर्ण प्रोसेसनं आपल्याला हाय फ्लेमवरच करायचं आहे, म्हणजे भाज्या जास्त शिजणार नाही आणि त्यांचा क्रंच जशाचा तसा राहील.
याच्यात घालते कॅप्सिकम, ती पण मी पिळून घेतलेली आहे हाताने. आता याच्यात घालते पातीचा कांदा, हिरवा भाग आणि पांढरा भाग दोन्ही घालते आणि थोड्याशा एकदम हिरवी मिरचीचे बारीक तुकडे घालते. आता हे सगळं मोठ्या फ्लेमवर फक्त 1 मिनिटभर परतून घेणार आहे. एक छोटा चमचा मिरीपूड घालते आणि शेवटी याच्यात घालते एक छोटा चमचा सोया सॉस. आणि हे छान ढवळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता आपलं स्टफिंग एकदम कोरडं झालेलं आहे, अजिबात पाणी सुटलेलं नाहीये. आता गॅस बंद करते. आपण कोबी आणि कांदा चिरून ठेवला तेव्हा भरपूर मीठ घातलं होतं, त्यामुळे मला तरी आता इथे मीठ घालायची गरज वाटत नाहीये. तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं इथे मीठ ऍड करा. आता आपलं सारण पण तयार आहे, चटणी पण तयार आहे. आता आपण मोमोज तयार करायला घेऊया. फ्रीजमधून पीठ काढून घेतलेलं आहे. थोडंसं सुकं पीठ घालून परत मळून घेते. आता याचे 2 भाग करून घेऊया
आणि याचा असा रोल तयार करून घेते आणि तुम्हाला हव्या त्या आकारात याचे छोटे भाग तयार करून घ्या. असे कापून घेतले
की काम पण लवकर होतं आणि सगळे समप्रमाणात एका साईजचे तयार होतात. आता ह्याच्यावर थोडंसं पीठ लावून घेते, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. एक एक लाटून घेऊया. असं पुरीसारखं लाटून घ्यायचं आणि नंतर शेवटी त्याच्या कडा अशा पातळ करून घ्यायच्या. त्याच्यात स्टफिंग घालायचं. आणि तुम्हाला जसे आवडतात त्या आकारात हे मोमोज तयार करून घ्यायचे. ही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते.
इतकं करून झालं की हे मग याला असं चिकटवून घ्यायचं. ही अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता अगदी सहज पद्धतीने हा तयार झालेला आहे. हे बघा, परत दाखवते. पुरीसारखी अगोदर शेप तयार करून घ्यायची आणि मग त्याच्या फक्त कडा लाटून घ्यायच्या. आता दुसरी पद्धत दाखवते. हे असं करंजीसारखं बंद करून घ्यायचं. आणि मग या दोन्ही बाजू अशा चिकटवून घ्यायच्या.
इथे तुम्ही तुमची सगळी क्रिएटिव्हिटी वापरू शकता. नवीन मोमोजचे डिझाईन पण तयार करू शकता. हे करताना ना खूप मजा येते आणि वेगवेगळे डिझाईनचे मोमो खाताना पण खूप मजा येते.
आणखी एक चौथी पद्धत, मी इथे असे दोन फोल्ड केलेले आहे. आता हे दोन फोल्डच्या मध्ये असा हा पुश करायचा
आणि अशाच दोन्ही बाजू फोल्ड करत करत शेवटपर्यंत यायचं. आणि हा आहे आपला मोदकासारखा दिसणारा मोमो.
तयार झालेले मोमोज एका कढईत स्टीम करायला ठेवते.
सुरुवातीला हाय फ्लेमवर 5 मिनटं आणि मग एकदम लो फ्लेमवर 10 मिनटं, अशी टोटल 15 मिनटं आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे.
आणि आपली ही डिश तयार आहे. अजिनोमोटो न वापरताही चटणीला अगदी परफेक्ट टेस्ट होती. घरी सगळ्यांनीच म्हणजे मुलांनी तर आवडीने खाल्लेच आहे मोमो, पण मोठ्यांनी सुद्धा अगदी मनसोक्त खाल्ले. तुम्ही नक्की ट्राय करा आणि सगळ्यांसोबत एन्जॉय करा. तसंच रेसिपीला लाईक पण करा. परत भेटू लवकरच. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.